फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी एसी हॉल, चिल्ड्रन पार्क आणि बरेच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके. कोपरगाव तालुक्यातील डाऊच फाटा बस स्थानका परिसरात एका ट्रकने एका दुचाकीस पाठीमागून जोराची धडक दिल्यानं भीषण अपघात झाला असून या दुचाकीवरील पत्नी जागीच मयत झाली आहे, तर पती गंभीररित्या जखमी झाला आहे. सदर जखमीस संगमनेर येथील खासगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. परिगाबाई गंगाधर पवार असं मयत महिलेचं नाव आहे, तर गंगाधर लक्ष्मण पवार असं जखमी व्यक्तीचं नाव आहे. दोघेही कोपरगाव तालुक्यातील घारी येथील रहिवासी आहेत. सदर घटनेनं तालुक्यात एकच खळबळ व्यक्त होत आहे. सदरचे सविस्तर वृत्त असे की कोपरगाव तालुक्यातील डाऊच बस स्थानक शिवारात आज गुरुवार दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास गंगाधर लक्ष्मण पवार व परिगाबाई गंगाधर पवार हे दोघे पती पत्नी दुचाकीवरून पुणतांबा फाट्याकडून घारी गावाकडे जात असताना डाऊच फाटा येथे गॅस वाहतूक करणारा ट्रक नंबर एम एच वीस ई एल शून्य शून्य दहा यानं सदर दुचाकीस पाठीमागून जोराची धडक दिली असता यात परिगाबाई गंगाधर पवार या मयत झाल्या आहेत, तर गंगाधर लक्ष्मण पवार हे जखमी झाले आहेत. या अपघात प्रकरणी अनिल संपत पवार राहणार घारी, तालुका कोपरगाव यांच्या फिर्यादीवरून शहर पोलिसांनी ट्रक चालक संतोष रघुनाथ कुहिले राहणार जरूळ, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्या विरोधात भादवी कलम तीनशे चार अ, दोनशे एकोणऐंशी, तीनशे सदोतीस, तीनशे अडोतीस, चारशे सत्तावीस मोटर वाहन कायदा कलम एकशे चौऱ्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल केला असून आरोपी चालकास पोलिसांनी अटक केली आहे. सदर अपघाताचा पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे हे करीत आहेत. nirbhid kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.